अखंड महाराष्ट्राचा लाडका तो म्हणजेच बिंजोडचा बेताज बादशाह किंग मथुर एक हजार एक आणि आज त्याचा तुफानी फेरा झाला मित्रांनो. तुम्ही बघू शकता आज त्याचा पायरा मात्र होता फेऱ्यासाठी राजा. सुंदररित्या भुरकटवाडी येथे मात्र फेरा करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे सर्वात टॉपचं मैदान पेडगावचं मैदान मात्र एकवीस तारखेला आहे आणि त्या मैदानामध्ये बिंजोडचा बेताज बादशाह मथुर शंभर टक्के दाखल होणार आहे आणि त्याचा पायरासुद्धा अखंड महाराष्ट्राला माहीत झाला आहे, तो म्हणजेच राजा. हा पायरा अगोदरसुद्धा झालेला मित्रांनो आणि तेव्हा शंभर टक्के गुलालाची मानकरी झालेली ही जोडी आणि आता एकवीस तारखेला हीच जोडी पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे राजा आणि मथुरची. एकवीस तारखेला मोठं मैदान आहे आणि त्या मैदानाची तयारी म्हणून आज मथुरला फेरा टाकण्यात आला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओद्वारे सुंदररित्या फेरा टाकला आहे मित्रांनो राजा आणि मथुरचा. भुरकटवाडी फाटी येथे मात्र हा फेरा संपन्न झाला. परंतु तुमचं मत काय, बिंजोडचा बेताज बादशाह एक हजार एक मथुर आणि राजा हे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात गुलालाचे मानकरी होणार का, हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुम्ही.